शिवसेनेच्या ज्या इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात तिथे मी सिनियर प्रोफेसर होतो, असा पलटवार छगन भुजबळांनी संजय गायकवाड यांच्यावर केलाय. भुजबळ आणि मी बाळासाहेबांच्या एकाच तालमीत होतो, असा पलटवार संजय गायकवाडांनी केलाय. तर संजय गायकवाडांनी भुजबळांवर आक्षेपार्ह शब्दामध्ये टीका केली होती. आरक्षणाच्या मुद्द्यावरून भुजबळ आणि गायकवाडांमध्ये आता वाद रंगल्याचं पाहायला मिळत आहे.
भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरेमध्ये लात घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. एका राज्याची या मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात, समाजाच्या विरोधात असू शकत नाही. तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीच नाही. म्हणून ताबडतोबीने या भुजबळला घरचा रस्ता दाखवावा. त्याच्यामध्ये जर जातीवर शिरा असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचा नाही आहे.
अरे बाबांनो, ज्या शिवसेना इन्स्टिट्यूटमध्ये तुम्ही शिकलात त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो. भाषा जरा जपून वापरायला पाहिजे. तुम्ही सांगितलं की कमरेत लात घालून त्यांना मंत्रिमंडळाबाहेर काढा. मला मंत्रिमंडळाबाहेर काढायचं, घ्यायचं, ठेवायचं हा सर्वस्वी मुख्यमंत्र्यांचा अधिकार आहे, तो मला मान्यच आहे.
बरोबर आहे, ते आणि आम्ही एकाच बाळासाहेब ठाकरेच्या तालमीतले आहे, म्हणून त्यांनी शिवसैनिकाला चॅलेंज करू नये. शेवटी मी पण त्यातलाच आहे आणि आम्ही काही वैयक्तिक भुजबळाचा द्वेष नाहीये, पण तुम्ही राज्यातल्या एका मोठ्या समाजाला 57 लाख लोकांना ओबीसीचं रिझर्वेशन मिळताना तुम्ही ओबीसीचे नेते म्हणून त्याला विरोध करता. आमचा विरोध त्या ठिकाणी आहे.